I have many friends या वाक्यामध्ये एक मिस्टेक आहे आणि ती आहे इथे. जर तुम्हीही अशा प्रकारची मिस्टेक करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण शिकतोय ॲपॉस्ट्रॉफी म्हणजे पंक्च्युएशनचा एक भाग. हे जे चिन्ह आहे ते वापरायचे कधी? तर हे अर्थातच चुकीचं वाक्य आहे. इथे आपण सांगतोय काहीतरी अनेक वचन, जसं की एकच असेल तर आपण म्हणतो कॅट, अनेक असतील तर आपण म्हणतो कॅट्स. एकच असेल तर आपण म्हणतो डॉग, अनेक असेल तर आपण डॉग्स म्हणतो. तर ह्या एका प्रकारातलं एक वाक्य आहे की काहीतरी अनेक वचन सांगताना आपण हे यूज करतो, आपण तिथे एस प्रत्यय लावतो, फक्त एस. आता ॲपोस्ट्रॉफी एस कधी लावणार आपण? हे ॲपोस्ट्रॉफी नंतर एस हे आपल्याला कधी यूज करायचं? त्या वस्तूबद्दल किंवा त्या व्यक्तीबद्दल अधिक माहिती सांगताना आपल्याला ते वापरायचं असतं. अर्थातच ते असं शेवटी कधीही येत नाही, त्याच्यानंतर काहीतरी आपण सांगणार असतो. जसं की हेच घेऊया आपण, जसं cats, cat colour is white, म्हणजे ह्या हे जे नाऊन आहे जनरली हे नाऊन सोबत ॲड करतात, की हे नाऊन नंतर काहीतरी आपल्याला त्याची माहिती सांगायची आहे तेव्हा आपल्याला ॲपोस्ट्रॉफी यूज करायचं असतं. डॉग असेल तर let's take one example, dog's collar, dog's name. Okay, so ह्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत की जिथे आपल्याला यूज करायचं असतं ॲपोस्ट्रॉफी एस. ॲपोस्ट्रॉफी हे त्या चिन्हाचं नाव आहे. हे आपल्याला सेम कॉमासारखंच दिसतं, फक्त ते त्या अक्षरांच्या डोक्यावर दिलं जातं. आणि अजून एक गोष्ट आहे लक्षात ठेवण्यासाठी, एखादा शब्द आहे समजा तो एसवर संपला, अनेक वचन आहे, समजा फार्मर्स, शेतकऱ्यांची मागणी, तर त्या एस नंतर आपल्याला डोक्यावर ॲपोस्ट्रॉफी द्यायचं. जसं की एक असेल तर आपण म्हणूया फार्मर, अनेक वचन फार्मर्स, फार्मर्स. सपोज एकच आहे तर फार्मर म्हणू, अनेक वचन फार्मर्स. एका शेतकऱ्याची काही मागणी असेल तर आपण काय म्हणूया? Farmers demand. Farmer R नंतर ॲपोस्ट्रॉफी आणि नंतर आपल्याला द्यायचं आहे एस. ओके, अनेक शेतकरी आहेत आणि त्यांची काहीतरी मागणी असेल तर फार्मर्स, तर इथे एस नंतर आपल्याला डोक्यावर ॲपोस्ट्रॉफी द्यायचं आहे, कारण एस जर शेवटी असेल तर त्यानंतर आपल्याला अजून एक एस न लिहिता ते तसंच्या तसं ठेवायचं असतं. तर ह्या अशा गोष्टी आहेत. जर एकच आहे तर आपण काय म्हणूया? बुक आहे. Okay, so this is suppose a book for example and there is one more book. याच्यासोबत अजून एक आहे इथे, हे सपोज मॅथ्स असेल, तसं काहीतरी तिथे आहे. सो एकच असेल तर आपण काय म्हणूया? बुक.
अनेक वचन असेल तर काय म्हणूया? बुक्स. तर इथे फक्त एस ॲड करायचं आहे. आता आपल्याला पुस्तकाबद्दल काहीतरी एक्स्ट्रा सांगायचं तर आपण काय घेतलं पाहिजे? Books price is sixty rupees किंवा जे काय असेल ते. पण हे लक्षात घेतो आपण की जेव्हा आपण ॲपॉस्ट्रॉफी एस लिहितोय त्यानंतर काहीतरी वर्ड येणार आहे, तिथे वाक्य संपत नाही. म्हणजे हे जे तुम्ही, माझ्याकडे अनेक विद्यार्थी आहेत, शालेय विद्यार्थी, की ते ही मिस्टेक करतात. जिथे जिथे त्यांना अनेक वचन दिसतं तिथे ते सहज लिहिता लिहिता त्यांना सवय लागली ॲपॉस्ट्रॉफी देऊन एस लिहिणार. सो हे रॉंग आहे. जर तुम्हाला त्या वस्तूबद्दल, व्यक्ती असेल, वस्तू असेल, प्राणी असेल, त्याच्याबद्दल अधिक काहीतरी सांगायचं आहे तेव्हा आपल्याला ॲपॉस्ट्रॉफी वापरायचं. ओके, ह्या पद्धतीने आपण वाक्य बनवू शकतो. तर ह्या वाक्यात काय मिस्टेक आहे? तर हे नको, ॲपॉस्ट्रॉफी नको, मग ते वाक्य ठीक आहे. हां, सो ह्या प्रकारचे वाक्याचा अजून थोडासा सराव करा. या आज आपण पाहिलं की ॲपॉस्ट्रॉफी एस कधी यूज करायचा आणि कधी नाही यूज करायचा. सो अजून तुम्हाला काही शंका असतील, काही तुमच्याकडून मिस्टेक होत असतील, त्याचं तुम्हाला ग्रामॅटिकल बॅकग्राऊंड काय आहे माहीत नसेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करा. त्या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न असतील तरी तुम्ही विचारू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.